नमस्कार. चला, जागतिक व्यापाराच्या एका अशा जगात जाऊया जिथे सगळं काही सतत फिरत असतं आणि ह्या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे एक साधी पण प्रचंड शक्तिशाली गोष्ट, शिपिंग कंटेनर. तर आज आपण याच आधुनिक कंटेनर अर्थव्यवस्थेचा प्रवास उलगडणार आहोत. पूर्वीच्या काळी ना जागतिक व्यापार करणं म्हणजे एक दिव्यच होतं. प्रक्रिया इतक्या हळू होत्या, कागदपत्रांचा तर नुसता गोंधळ असायचा आणि माल वेळेवर पोचेल की नाही याची काहीच खात्री नसायची. सगळीकडे एक अनिश्चिततेचं वातावरण होतं. पण मग एक गोष्ट आली जिने हे सगळं चित्रच पालटून टाकलं, स्टँडर्ड कंटेनर्स. आणि आज परिस्थिती अशी आहे की जगातला तब्बल नव्वद टक्के माल ह्याच कंटेनर्समधनं इकडून तिकडे जातो. विचार करा, एका बदलाने जागतिक व्यापाराला किती मोठी कलाटणी दिली. चला तर मग पहिल्या भागाकडे वळूया, मालकाची समस्या. म्हणजे कंटेनर विकत घेणं ही एक मालमत्ता आहे, पण ती एक डोकेदुखी किंवा ओझं कसं बनू शकते ते पाहूया. आता बघा, कंटेनर मालकाचा रोजचा दिवस कसा असतो. सततची कागदपत्र आणि कायदेशीर गोष्टी, लॉजिस्टिक्सचं काही खरं नाही, कधीही उभं राहणारं मेंटेनन्सचं काम, विश्वासार्ह ग्राहक शोधण्याची डोकेदुखी आणि प्रत्येक वेळी करारासाठी वाटाघाटी. या सगळ्या कामाच्या ओझ्याखाली गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळवणं जवळपास अशक्य होऊन बसतं. तर मग ह्या सगळ्या समस्यांवर उपाय काय? इथेच गोष्ट येते एका धोरणात्मक भागीदाराची. ओळख करून घेऊया Rudrasiddhi Support Servicesची. त्यांची एक खास सेवा आहे, end to end operations management. आता याचा अर्थ काय? सोपं आहे. कंटेनरची मालकी तुमच्याकडेच राहते, पण त्याचं सगळं व्यवस्थापन, म्हणजे कागदपत्रांपासून ते देखभालीपर्यंत आणि त्याला भाड्याने देण्यापासून ते ग्राहक सांभाळण्यापर्यंत सगळं काही Rudrasiddhi बघते. आणि याचा मालकांसाठी फायदा काय? तर रोजच्या कामात कोणतीही डोकेदुखी नाही, शून्य फॉलोअप आणि दर महिन्याला कमाई मात्र सुरू. म्हणजे खरं तर ही एक प्रकारे विना त्रास मिळणारी कमाईच आहे. तर आता बघूया तिसरा विभाग, झिरो हॅसल मॉडेल्स. म्हणजे ही भागीदारी नेमकी काम कशी करते हे आपण आता समजून घेऊया. इथे भागीदारीसाठी दोन सोपे मार्ग आहेत. पहिला बाय अँड लीज मॉडेल. हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना नवीन कंटेनरमध्ये गुंतवणूक करायची आहे. आणि दुसरा आहे अटॅच अँड लीज मॉडेल. हे त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे आधीच एखादा कंटेनर रिकामा पडून आहे. म्हणजे बघा, दोन्ही प्रकारच्या मालकांसाठी पर्याय उपलब्ध आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यातून कमाई किती होऊ शकते? तर या गुंतवणुकीतून साधारणपणे बारा ते अठरा टक्क्यांपर्यंत मासिक कमाईची अपेक्षा ठेवता येते. ही खरंच एक मोठी आर्थिक संधी आहे. आणि यात सामील होण्याची प्रक्रिया तर अगदीच सोपी आहे. फक्त चार पायऱ्या. पहिली, कंटेनरचे मालक व्हा. दुसरी, Rudrasiddhiसोबत भागीदारी करा. तिसरी, सगळं ऑपरेशन्स मॅनेजमेंट त्यांच्यावर सोपवा. आणि चौथी, आरामात दर महिन्याला कमाई मिळवा. बस. आता वळूया चौथ्या विभागाकडे, एक वाढती बाजारपेठ संधी. म्हणजे या क्षेत्रात आत्ताच गुंतवणूक करणं इतकं महत्त्वाचं का आहे हे समजून घेऊया. हे आकडे बघा. जागतिक कंटेनर मार्केट दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास दहा पॉईंट अठ्ठ्याण्णव अब्ज डॉलर्सचं असेल आणि अंदाज असा आहे की दोन हजार चौतीसपर्यंत ते पंधरा पॉईंट शून्य एक अब्ज डॉलर्सपर्यंत पोचेल. किती प्रचंड वाढ आहे ही! हीच ती संधी आहे.
आणि ही एवढी मोठी वाढ का होतीये? तर त्याची कारणं आपल्या आजूबाजूलाच आहेत. ई कॉमर्सची चलती, म्हणजे आपलं ऑनलाईन शॉपिंग, मॉड्युलर कन्स्ट्रक्शनचा वाढता ट्रेंड आणि स्मार्ट लॉजिस्टिक्समधली प्रगती, या सगळ्या गोष्टींमुळे या मार्केटला मोठी चालना मिळतीये. Rudrasiddhiवर विश्वास का ठेवायचा? कारण त्यांचं ऑपरेशनल नेटवर्क खूप मोठं आणि मजबूत आहे. तर मग आता येतो पाचवा आणि शेवटचा विभाग, तुमच्या रिकाम्या मालमत्तेतून उत्पन्न. तुमचं पुढचं पाऊल काय असायला हवं ते बघूया. एक क्षण विचार करा. एक नवीन कंटेनर घेण्याचा विचार मनात आहे का? की एखादा जुना कंटेनर असाच रिकामा पडून आहे? या सगळ्या प्रश्नांचं आणि त्यांच्या सेवेचं सार एकाच वाक्यात आहे: तुमचा कंटेनर, आमचं संपूर्ण व्यवस्थापन. किती सोपं आणि प्रभावी आहे, नाही का? तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही सेवा तीन गोष्टींचं वचन देते: स्थिर नफा, एकदम सुरळीत प्रक्रिया आणि जागतिक स्तरावरची भागीदारी. आणि शेवटी या संपूर्ण विश्लेषणाचा सारांश एका वाक्यात सांगायचा तर, खरेदी करा, भाड्याने द्या आणि दर महिन्याला कमाई मिळवा, तेही कोणत्याही त्रासाशिवाय. ही एक अशी संधी आहे जिथे प्रत्येक कंटेनर फक्त मालच नाही, तर संधीसुद्धा वाहून नेतो. अधिक माहितीसाठी आजच Rudrasiddhi Support Servicesशी संपर्क साधा.